यावेळी शेकडो शिवसैनिकांनी मोठ्या भक्तिभावाने देवीच्या चरणी माथा टेकवत ढाण्या वाघाला लवकर बरे होऊ दे अशी मनोकामना व्यक्त केली. मंदिर परिसरात जय भवानी, जय शिवसेना आणि संजय राऊत यांच्या समर्थनार्थ घोषणांनी वातावरण दणाणून गेले. संजय राऊत यांना पक्षाचे ढाण्या वाघ आणि मुलुख मैदानी तोफ म्हणून ओळखले जाते. त्यांच्या तीक्ष्ण वक्तृत्वाने विरोधकांना गारद केले आहे. पक्षाच्या कठीण प्रसंगीही त्यांनी शिवसेनेची बाजू ठामपणे मांडली आहे. यावेळी बोलताना उपस्थित शिवसैनिकांनी सांगितले की संजय राऊत यांचे आरोग्य लवकर सुधारावे हीच आमची मनोकामना. आगामी काळात पक्षाला त्यांच्या नेतृत्वाची नितांत गरज आहे.
प्रथम जय महाराष्ट्र. मी स्वाती विवेकानंद रुपनर, सोलापूर महिला आघाडी शहर प्रमुख. आज आम्ही सर्व शिवसैनिक सोलापुरात एकत्र जमलेलो आहोत आणि रूपाभवानी मंदिरात आम्ही आरती केलेली आहे, कारण की आमचे सर्वांचे लाडके खासदार माननीय श्री संजय राऊत साहेब यांना त्यांची प्रकृती खालावलेली आहे आणि या प्रकृती खालावलेली असल्यामुळे त्यांनी सध्या ॲडमिट होऊन 2 महिने प्रकृतीसाठी आराम घेण्याचं ठरवलेलं आहे. पण सध्याच्या काळात शिवसेनेला त्यांची गरज आहे आणि म्हणूनच आम्ही सर्व शिवसैनिकांनी एकत्र येऊन आई तुळजाभवानी चरणी तसंच रूपाभवानी चरणी प्रार्थना करण्याचं ठरवलेलं आहे आणि आम्ही त्या पद्धतीने आम्ही आरती करून त्यांना त्यांची प्रकृती सुखरूप होऊ देत आणि लवकरात लवकर विरोधकांना त्यांनी सडेतोड उत्तर देण्यासाठी आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये सामील व्हावं यासाठी आम्ही आज सगळेजण इथे आरती केलेलो आहोत आणि त्यांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करत.
शिवसेनेचे नेते व राज्यसभेचे 5 वेळा खासदार झालेले शिवसेना आदरणीय संजयजी राऊत साहेब यांची जी प्रकृती खालवली त्याबद्दल आज सोलापूर शहर शिवसेनेच्या वतीने आम्ही आई तुळजा भवानी, रूपा भवानी मातेला साकडे घातलेलं आहे की शिवसेनेसाठी आणि शिवसेनेची मुलूक तोप असणारे संजय राऊत यांची प्रकृती ठणठणीत होऊ दे आणि लवकरात लवकर संजय राऊत साहेब लोकसेवेसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी हॉस्पिटलच्या बाहेर लवकरात लवकर यावा. आणि संजय राऊत असे नेते आहेत की आतापर्यंत जे शिवसेनेतून किती नेते आले किती गेले, पण संजय राऊतनी पडत्या काळात सुद्धा शिवसेनेचे साथ सोडली नाही. अशा शिवसेनेच्या नेत्याला आज 3 महिने त्यांनी जेल भोगला एवढे खासदार असून सुद्धा, आणि अशा नेत्यावर अशी वेळ येणं म्हणजे हे दुर्दैव समजतो. आणि ह्या नेत्याला आमच्या लवकरात लवकर बरे करावा हेच आई तुळजा भवानीकडे आम्ही चरणी प्रार्थना केलेली आहे.